नमस्कार मुलांनो, आपल्याला या पाठातून परिसरातील आपले मदतनीस समजणार आहेत.
बाई, तिथे आग लागली. बाई, तिथे स्वराच्या आजोबाचं शेत आहे.
अरे मुलांनो, शांत राहा, शांत राहा, गोंगाट करू नका. शेतात काहीतरी घटना घडलेली दिसत आहे.
बाई, भाऊंच्या शेताच्या बाजूला असलेल्या गोठ्याला आग लागली आहे. त्यांच्या गाई म्हशींना आगीची थोडीशी झळ लागली आहे.
पण भाऊ, सर्वजण ठीक आहेत ना?
सुदैवाने फारसं काही झालं नाही. वेळेवर सर्वांची मदत मिळाली. डॉक्टर आले. त्यांनी भाऊंना व शेतमजुरांना तपासले, औषध दिले आणि मजुरांना थोडे भाजले होते. नर्सने त्यांना लावायला मलम दिले. बघ्यांची गर्दी खूप झाली. तेवढ्यात पोलीसही आले. गाई म्हशींवर उपचार करण्यासाठी डॉक्टरही आले.
बाई बाई, आग कशामुळे लागली?
बाबा, पोलीस सर्व चौकशी करतील तेव्हाच नेमके कारण कळू शकेल.
फायर ब्रिगेडची गाडी आणि ॲम्ब्युलन्स कोणी बोलावली असेल?
अगं तनया, भाऊच्या मुलाने पटापट 100, 101, 108 या नंबरवर फोन लावले.
बाई, 100 नंबर कशासाठी लावतात?
मुलांनो, परिसरामध्ये उत्सव सणाच्या वेळी गर्दी असेल तर ती गर्दी हटवायची असेल किंवा मारामारीच्या अपघाताच्या ठिकाणी गर्दी होत असेल तर ती सुद्धा गर्दी हटवण्यासाठी, तसेच आपल्या सर्व लोकांचे संरक्षण करण्यासाठी पोलीस हे नेहमीच आपल्या मदतीला धावून येतात.
आपल्या घरामध्ये किंवा कुठेही चोरी झाली असेल तर आपण 100 नंबरवर कॉल केला तर पोलीस ताबडतोब आपल्या मदतीला धावून येतात.
बाई बाई, 101 नंबर कशासाठी लावतात?
मुलांनो, परिसरात अचानक कुठेही आग लागली तर 101 नंबरवर ताबडतोब फोन केला की अग्निशमन दलाची गाडी येते आणि ते सैन्य पटापट पाण्याने आग विझवतात.
बाई, 108 नंबर कशासाठी लावतात?
108 नंबर ॲम्ब्युलन्स बोलावण्यासाठी लावतात. मुलांनो, माणसांना, लहान मुलांना बरं नसेल किंवा त्यांचा अपघात झाला असेल तर त्यांच्यावर डॉक्टर्स उपचार करतात आणि नर्स सेवा करतात. मुलांनो, आपल्या परिसरातील प्राणी, पक्षी यांना काही झाले, कोणता आजार झाला, काही जखमा झाल्या तर त्यांच्यावर उपचार करण्यासाठी पशु वैद्य असतात आणि ते त्यांच्यावरती छान प्रकारे उपचार करतात. आपणही भाऊंना भेटायला जायला हवे. पाहिलं ना मुलांनो, संकटाच्या वेळी कोण कोण मदतीला धावून आले. मुलांनो, अशा प्रकारे आपल्या परिसरामध्ये कोणतीही घटना घडली असेल तर पोलिसांना बोलवण्यासाठी 100 नंबर लावायचा. तसेच परिसरात आग लागली असेल तर अग्निशामक दलाची गाडी बोलवण्यासाठी 101 नंबर लावायचा आणि अपघात घडला असेल किंवा डॉक्टरांची गरज असेल तर रुग्णवाहिका म्हणजेच ॲम्ब्युलन्स बोलवण्यासाठी 108 नंबर लावायचा. तुम्हाला सगळी माहिती कळली का? Very good.